Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
पारशा तालुक्यातील सासूर गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. माजी उपसरपंचाने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृताचं नाव गोविंद बर्गे असून या प्रकरणामागे एक नर्तिका असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांची ओळख दोन हजार चोवीस मध्ये धाराशिवतील एका कला केंद्रात एकवीस वर्षीय नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी झाली. या ओळखीचं रूपांतर पुढे प्रेम संबंधांमध्ये झालं, पण या नात्याचा गैरफायदा घेतल्याचा आरोप पूजावर करण्यात आलाय. गोविंद यांच्या मेहुण्याने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार पूजाने वेळोवेळी गोविंदकडून रोख पैसे, जमीन आणि सोनं नाणं घेतलं. मात्र अलीकडच्या काळात तिने आणखी मोठ्या मागण्या पुढे केल्या होत्या. गेवराई येथे असलेला बंगला स्वतःच्या नावावर करून दे, तसेच भावाच्या नावावर पाच एकर शेती लिहून दे, असा तगादा ती लावत होती. एवढंच नव्हे तर मागण्या मान्य केल्या नाहीत तर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी तिने दिल्याचं तक्रारीत नमूद आहे. या सततच्या दबावामुळे मानसिक ताण वाढला आणि शेवटी गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळी झाडून जीवन संपवलं. या घटनेमुळे सासूर गावात हळहळ पसरली आहे. मृतकाच्या मेवण्याने दिलेल्या तक्रारीवरून नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली असून आरोपांची सखोल चौकशी केली जात आहे. आरोपी पूजाला लवकरच अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गावचा माजी उपसरपंच गेला, पण मागे अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवून. या प्रकरणाचा तपास सुरू असून पुढची माहिती पोलिसांकडून अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit T V News.
Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.